नमस्कार. चला तर आज आपण करूया tikhatmithachasheera म्हणजे सांजा. चला तर पाहूया कृती. कढईमध्ये आपल्याला जरुरीपुरतं तेल घ्यायचं आहे. मी साधारण ह्या एवढी वाटी आहे ते 1.5 वाटी रवा घेतलेला आहे आणि तो भाजलेलाच आहे माझा रवा. तर तेलामध्ये तेल तापल्यानंतर राई म्हणजेच मोहरी, जिरं, उडदाची डाळ. उडदाची डाळ ऐच्छिक आहे, मी घातली आहे, आपण घालायची आहे. मग हळद घातली आहे त्याच्यामध्ये आणि आता मिरच्या, हिरव्या मिरच्या आपल्या आवडीप्रमाणे केवढं तिखट हवं आहे त्याप्रमाणे मिरच्या घेतलेल्या आहेत. कांदा मी चिरून घेतले, 2 मोठे कांदे घेतले होते, एक टोमॅटो घेतला आहे आणि हिंग घातलेला आहे. आता हे छानपैकी फोडणीमध्ये शिजवून घ्यायचे. हे लाल तिखट किंवा आपला मिक्स मसाला घ्यायचा, तो घातलेला आहे मी, आपल्या आवडीनुसार घ्यायचा आहे तो. आणि मी ना बटाटे आणि ओला वाटाणाचा होता तो मी थोडासा शिजवून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये चिमूटभर साखर टाकली आहे आणि आता ते शिजवत ठेवले. आणि आता ह्या त्याच वाटीने मी 5 वाटी पाणी घेतलेलं आहे. 1.5 वाटी रवा होता माझा, मी 5 वाटी पाणी घेतलेले आणि ते आता मी गॅसवर तापवत ठेवलेलं आहे, कारण आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे. आता हे रवा जो होता मी घेतलेला तो भाजलेलाच होता माझा अगोदर, तो आता त्याच्यामध्ये घालून परत एकदा थोडासा भाजून घ्यायचा आहे सर्व जिन्सांच्या सोबत. आणि आत्ताच मी ह्याच्यामध्ये आपल्याला साधारण किती अंदाज येतो की केवढा उपमा होईल त्यानुसार मीठ मी त्याच्यात टाकले. थोडीशीच माझ्याकडे नेमकी कोथिंबीर होती ती घातली मी आत्ता ह्याच्यातच. आणि चांगलं छान गरम झालेलं उकळलेलं पाणी त्याच्यामध्ये मी आता घातलेलं आहे, कारण छानपैकी रवा फुलून येईल तो. रव्याने पाणी शोषलं देखील. पहा बरं किती छानपैकी झालं आहे आपला हा tikhatmithachasheera म्हणजे सांजा आपला तयार झालेला आहे. त्याच्यावरती मी खवलेला ओला नारळ घातलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर होती ती भुरभुरवलेली आहे आणि आपला tikhatmithachasheera म्हणजे सांजा तयार झाला आहे. धन्यवाद.